वेगळं साधन पण निर्माण झाले. मगाशी मला सांगितलं एक कोटी रुपयाचा बैल आहे, दुसरा बैल सांगितलं एकसष्ट लाखाचा आहे, बकासूर बघितला त्याची किंमत वेगळीच आहे. म्हणजे मी सदाभाऊंना गमतीत बोललो की आपल्या पुढाऱ्यांना लिलावात ठेवलं तर एवढी किंमत कोण देणार नाही. आणि एक या स्पर्धेतनं आदर्श घ्यावासा वाटला की पहिला आम्ही पुढारी जरा सुस्तावलो की म्हणायचं काय बैलासारखा सुस्त झालाय, पण आता ही स्पर्धा बघितल्यावर या बैलाच्या गतीनं पुढाऱ्यांनी पळलं पाहिजे अशा प्रकारचा एक बोध सुद्धा या स्पर्धेच्या निमित्ताने घ्यावासा वाटतो. सदाभाऊंना मनापासून धन्यवाद देईन. या खेड्यातला शेतकरी आज एक राज्यातल्या शेतकऱ्यांचं नेतृत्व करतो. कुठलाही राजकीय वारसा नाही, कुठली आर्थिक शक्ती मागे नाही. असं असताना एका प्रामाणिकपणाच्या जोरावर शेतकऱ्यांसाठी आंदोलन करतो. आज ही स्पर्धा का अमोल पाटीलला घ्यायला लावली? तर आज शेतकऱ्यांची ओळख आहे. बैल जोडी, बैलगाडी ही आपली शेतकऱ्याची ओळख आहे आणि म्हणून आज मोठ्या संख्येनं शेतकरी या ठिकाणी जमलेत आणि स्पर्धा या ठिकाणी संपन्न होते. मी सदाभाऊ, अमोल पाटील, सुहास पाटील त्यांच्या सर्व टीमला मनापासून शुभेच्छा देतो. भाऊ आणखी पुढच्या वर्षी जोरात करा. आणखी तुम्हाला काही बक्षिसं लागली मुंबईतनं आम्ही देऊ. अमोल काही काळजी करायचं कारण नाही, कारण आम्हाला मुंबईत वेगवेगळ्या स्पर्धा बघायला मिळतात, परंतु या ठिकाणी बैलगाडी स्पर्धा मुंबईत आम्हाला बघायला मिळणार नाही, कारण जागाच नाहीये. परंतु मला एक अभिमान आहे, या मोठमोठ्या लीग असतात, प्रीमियर लीग असतात, त्यांची बोली लावली जाते दहा लाख, वीस लाख, एक कोटी, दोन कोटी, पण आमच्या बैलाची पण बोली आता कोट्यावधीची लागले. हा आमच्या शेतकऱ्यासाठी फार मोठा अभिमानाचा असा या ठिकाणी विषय आहे. म्हणून मी पुन्हा एकदा स्पर्धेत सहभागी झालेल्या सगळ्यांचं मनापासून.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.